शंभरदा म्हटलं अशी चाटून तर पाय, म्हटलं हे तुम्ही चाटा, तुम्हीच चाटा म्हटलं. होती म्हणजे गायब झाली. म्हटलं कशी गायब झाली? अरे म्हटलं बाबा तू या दोन ते असेल तू देव पूजा देवाऱ्यात ठेवला अगरबत्ती रोज पूजा करता घंटी हलवत आलो. काय बोलतोय हा? बोदवडले महिना महिन्याभर पहिले पाणी भेटते आमच्या मध्ये, सगळं कोण पडत नाही. पण म्हणजे मी धरणं बांधले म्हणे इकडे, मग तिकडे का नाही केलं? तिकडे का नाही केलं? त्या बोदवडची अवस्था बघा काय, बारा महिने बारा वेळा पाणी जातं फक्त तिथे, इतकी वाईट अवस्था आहे. आपल्या मतदारसंघात बघा जाऊन काय परिस्थिती आहे म्हणत. आणि तुम्ही इकडे काय सांगताय? आता मी इकडे येतो तर एक भाषण करेन. अरे म्हटलं बाबा मुक्कामीच राहा ना इकडे येऊन, हा मुक्कामीच राहा. असं नाही हो. आमच्याकडे दूध संघ होता म्हणे मयामुळे, बँक होती म्हणे मयामुळे. अरे म्हटलं पार्टीमुळे आम्ही मदत केली, आम्ही सोबत आहे. नाही नाही, फक्त मी, फक्त मी. आता पार्टीतून गेले, आता कुठे राहिलं मी? काही नाही. मंगेश दादाला चॉईस घेऊन तिकडे मुक्तीनगरला पाठवलं. आमच्या मन्ना वहिनी पडून गेल्या लगेच, चॉईस मतालाच पडल्या, काही नाही राहिलं. बँकेमध्ये काही नाही. विधानसभेला आमच्या रोहिणीते पडल्या, काय राहिलं? त्याच्यामुळे ज्याचा अहम चढतो ना, गर्व चढतो ना की माझ्यामुळे माझ्यामुळे, फक्त मी, फक्त मी, कसं होतं गर्व हरण, ते आपण त्या ठिकाणी बघितलेलं आहे. आणि म्हणून इथे बाष्पळ गप्पा करू नका. हा जामनेर तालुका आहे, तिकडे तुमची डाळ शिजत नाही, इथे का डाळ शिजत आहे? हा, इकडचं पाणीच वेगळं आहे. आणि तुम्ही स्पर्धा करा ना माझ्याशी, तुम्ही काय कामं केले, मी काय कामं केले, माझ्या मतदारसंघात काय, तुझ्या मतदारसंघात काय, राज्यात तू काय केलं मंत्री असताना, मी काय केलं, तुमचे कारनामे सगळ्या maharashtra ला माहिती आहे. जेलमध्ये जावं लागलं, बिचारा विनाकारण त्यांचा जावई दोन वर्ष अडीच वर्ष जेलमध्ये जाऊन बसला. काय काय केलं आपण? आमचं काय सांगताय? आमच्या रोलला काहीच नाही आहे. पण त्या फरदापूरला काय झालं, तिकडे काय झालं, एकोणीसशे शहाण्णव मध्ये बत्तीस वर्षापूर्वी थोडी काय झालं, Girish Mahajan होता, दारूच्या बाटल्या घेऊन गेला, खोकं त्याच्या गाडीत होता, पेल होता, खंबा आजार होता, बाई नाचत होती. अरे तुम्ही मला कधी माझ्या आयुष्यामध्ये दारू पिताना पाहिलं? पण आता विश्वास तरी बसेल म्हणजे झालं Girish Mahajan दारू पितो म्हणून, मला कळत नाही. पण त्यांनाही माहित आहे, त्यांच्याबरोबर मी पंचवीस वर्ष राहिलेलो आहे. शंभरदा म्हटलं अशी चाटून तर पाय, म्हटलं हे तुम्ही चाटा, तुम्हीच चाटा म्हटलं. कोणाला पटेल काही गोष्ट? खोटं का बोलता? आणि प्रत्येक वेळेला आलं गेलं की ते झालं गेलं की ते झालं गेलं की ते.
काय बोलतोय पण फालतू सारखं? अहो मर्दासारखं बोला ना काही, काय पानसट सारखं बोलताय? हा, किती खालच्या थराला जाऊन आपण बोलतोय, किती अश्लील बोलतोय. महिला बघतायत टीव्ही, बायका बघतायत, हा, करोडो लोक बघताय. आणि म्हणून मी परवा सांगितलंय, एकदा नार्को टेस्ट कर, चाल. नार्को टेस्ट म्हणजे माहितीये का तुम्हाला? ते इंजेक्शन निघून टाकलं त्याला की पाच मिनिटं माणूस जे खरं तेच बोलतो, खोटं बोलणारच नाही. आणि बरं त्याला इंजेक्शन द्या आणि त्याला विचारा फर्दापूरचं खरं आहे का खोटं आहे, विचारा बरं त्याला. म्हटलं तर खोटं बोलतच नाही माणूस. आणि म्हटलं मला बी द्या, मला बी विचारला फर्दापूरचं काय झालं म्हणून, मला बी विचारा, त्याला नका विचारू, मला बी विचारा. आहे का तयार? माझ्याकडे सीडी, माझ्याकडे याला विचारा सीडी आहे का तुझ्याकडे कोणती म्हणून. सॉरी माझ्या मोबाईल मध्ये होती म्हणजे गायब झाली. कुठे कशी गायब झाली? अरे म्हटलं बाबा तू या दोन ते असेल तू देव पूजा देवघरात ठेवून अगरबत्ती रोज पूजा करता घंटी हलवत आलो. काय बोलतोय आपण, काय करतोय, आपलं वय काय, आपली सोय काय, पण रोज तेच बोलायचं, अश्लील बोलायचं. तर काय लायकी राहिली आपली, काय परिस्थिती झाली आपली, काय परिस्थिती झाली आपली? माझ्या काय मग टाकलं, माझा फोटो देत नाही म्हणे, म्हणे पण दिल्लीला माझ्या काय मफलर टाकला म्हणे, माझ्या प्रवेश झाला म्हणे, पण मला फोटो भेटत नाही म्हणे. आता हे काय प्रवेश झाला का? असा प्रवेश असतो भाजपमध्ये? दिल्लीतलं नेतृत्व यांचा प्रवेश करेल त्याचे फोटो भेटत नाही म्हणे तो. आणि मला हसावं करावं हे समजत नाही माणसाचं. म्हणजे आमदार sharad pawar साहेबांचा एमएलसी तिकडून झालेलं आहे आणि इकडे म्हणता मी भाजपचं काम केलं लोकसभेला, आता म्हणतो मी भाजपत येतोय, आता म्हणतो नाही घेतलं तर चार दिवसाला परत मी तिकडे जाईल. अरे काय तू आहे कुठे बाबा, काय चाललं काय? काय इतकी वाईट अवस्था आहे एवढ्या मोठ्या नेत्याची. मी मोठं म्हणेल त्यांना, एवढ्या मोठ्या नेत्याची आपण पहिल्यांदा उतरायला गेलो होतो. आणि इथे काही वरगळायचं, इथले लोक दाद देणार नाही, इथले लोक तुम्हाला तुमची जागा दाखवेल, जागा दाखवतील तुम्हाला तुमची लोक या ठिकाणी आल्यावर तुम्ही. आणि म्हणून मित्र या ठिकाणी हा जामनेर तालुका आहे. विकासाच्या बाबतीत बोलायचं तर काय कमी ठेवलंय आपण आज? माझं स्वप्न आहे हा जामनेर तालुका महाराष्ट्रामध्ये एक नंबरचा करता, एक नंबरचा करता. कोणाला पटेल काय गोष्ट, खोटं का बोलता? आणि प्रत्येक वेळेला आलं तर की तेच आलं गेलं की तेच आलं गेलं की तेच. काय बोलतोय पण फालतू सारखं? अहो मर्दासारखं बोला ना काही, काय पानसट सारखं बोलताय? हा, किती खालच्या थराला जाऊन आपण बोलतोय, किती अश्लील बोलतोय. महिला बघतायत टीव्ही, बायका बघतायत, हा, करोडो लोक बघताय. आणि म्हणून मी परवा सांगितलंय, एकदा नार्को टेस्ट कर, चाल. नार्को टेस्ट म्हणजे माहितीये का तुम्हाला? ते इंजेक्शन निघून टाकलं त्याला की पाच मिनिटं माणूस जे खरं तेच बोलतो, खोटं बोलणारच नाही. आणि बरं त्याला इंजेक्शन द्या आणि त्याला विचारा फर्दापूरचं खरं आहे का खोटं आहे, विचारा बरं त्याला. म्हटलं तर खोटं बोलतच नाही माणूस. आणि म्हटलं मला बी द्या, मला बी विचारला फर्दापूरचं काय झालं म्हणून, मला बी विचारा, त्याला नका विचारू, मला बी विचारा.
आहे का तयार? माझ्याकडे सीडी, माझ्याकडे याला विचारा सीडी आहे का तुझ्याकडे कोणती म्हणून. चल माझ्या मोबाईल मध्ये होती म्हणजे गायब झाली. कुठे कशी गायब झाली? अरे म्हटलं बाबा तू या जवळ ते असेल तर देव पूजा तुझ्या वरात ठेवून अगरबत्ती रोज पूजा करता घंटी हलवत आलो. काय बोलतोय आपण, काय करतोय, आपलं वय काय, आपली सोय काय, पण रोज तेच बोलायचं, अश्लील बोलायचं, तर काय लायकी राहिली आपली, काय परिस्थिती झाली आपली, काय परिस्थिती झाली आपली. माझ्या काय मग टाकलं, माझ्या फोटो देत आले म्हणे, म्हणे म्हणे दिल्लीला माझ्या काय मफलर टाकला म्हणे, माझ्या प्रवेश झाला म्हणे, पण मला फोटो भेटत नाही म्हणे. आता हे काय प्रवेश झाला का? असा प्रवेश असतो भाजपमध्ये? दिल्लीतलं नेतृत्व यांचा प्रवेश करण्याचे फोटो भेटत नाही म्हणे तो. आणि मला हसावं करावं हे समजत नाही माणसाचं. म्हणजे आमदार sharad pawar साहेबांचा एमएलसी तिकडून झालेलं आहे आणि इकडे म्हणता मी भाजपचं काम केलं लोकसभेला, आता म्हणतो मी भाजपत येतोय, आता म्हणतो नाही घेतलं तर चार दिवसाला परत मी तिकडे जाईल.